नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे चटपटीत पुदिन्याचं सरबत. सध्या उकाडा भरपूर वाढला आहे आणि त्यासाठी हे पुदिन्याचं सरबत अतिशय उपयुक्त असणार आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. यापूर्वीसुद्धा आपण उन्हाळा विशेष बऱ्याचशा सरबत किंवा मिल्कशेकच्या रेसिपी पाहिल्या आहे, त्यातील ही एक खास रेसिपी असणार आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. पुदिन्याचा चटपटीत सरबत बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी पुदिन्याची पानं घेतली आहे. दहा ते बारा काळे मिरी घ्यायची आहेत. एक वाटी खडीसाखर घ्यायची आहे. इथे मी दोन चमचे बडीशोप दहा मिनिटासाठी पाण्यात भिजवली होती, तीसुद्धा यामध्ये टाकायची आहे. थोडंसं पाणी टाकून याचं मिश्रण वाटून घ्यायचं आहे. पुदिन्याचं मिश्रण वाटत असताना तुम्ही यामध्ये बर्फाचे खडेही टाकू शकतात. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, इथे मिश्रण चांगलं वाटून झालं आहे. थोडंसं जाडसर असल्यामुळे हे मिश्रण मी गाळून घेणार आहे. सर्व मिश्रण गाळणीने गाळून घेतलं आणि त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता पुदिन्याचं सिरप तयार झालं आहे. तुम्ही हे सिरप फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. फक्त यातील एक दोन चमचा घेऊन तुम्ही याचं पुदिन्याचं सरबत बनवू शकता. तयार केलेल्या सिरपपासून आता आपल्याला सरबत बनवायचं आहे. तर त्यासाठी इथे मी ग्लास डेकोरेट करून घेतला. त्यानंतर अर्धा लिंब घ्यायचा आहे, त्याचा रस काढून या ग्लासामध्ये ओतायचा आहे. त्याचबरोबर इथे मी तीन चमचे भरून पुदिन्याचं सिरप घेतलं आहे. पुदिन्याचं सिरप ग्लासामध्ये ओतायचं आहे व त्याचबरोबर तीन ते चार बर्फाचे खडे घ्यायचे आहे. त्याचबरोबर अर्धा छोटा चमचापेक्षा कमी चाट मसाला घेतला आहे. तेवढ्याच क्वांटिटीमध्ये मीठ घ्यायचं आहे व सर्व मिश्रण ग्लासामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी काळं मीठ वापरलं आहे, त्याच्याने सरबतची चव अजून वाढेल. त्यानंतर थोडंसं थंडगार पाणी यामध्ये ओतायचं आहे. पाणी ओतून झालं की पुन्हा एकदा सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं थंडगार पुदिन्याचं सरबत तयार झालं आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि तयार झाली आहे आजची खास रेसिपी उन्हाळा विशेष पुदिन्याचं चटपटीत सरबत. खूपच सोपी रेसिपी आहे आणि खूप कमी वेळामध्ये तयार होणारी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.